अरे कसं मस्तपैकी ते गेला आता, एकदम खुश झाले ते. किती सुंदर आहे फिश, मस्त एकदम. तरी नको जातो तो, सटकतो एकदम. नको जाताना इजा वगैरे होईल. हा त्याला डायरेक्ट आता तो जाळीमध्ये अजिबात. मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे घरातच आणि आज नवीन म्हणजे आमच्या घरामध्ये जो फिश टँक आहे तर त्याबद्दल मला काही गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत. म्हणजे हा फिश टँक आम्हाला साधारण 2019मध्ये माझ्या बहिणीकडून गिफ्ट दिला गेला होता आणि त्या फिश टँकमध्ये साधारण त्या टायमाला 4 मासे होते. त्यातले 2 शार्क होते आणि 2 असे एक साधारण एक म्हणजे सिल्वर आणि गोल्डन असे मासे होते. त्यातले तिन्ही गेले, पण एक मासा आहे तो शार्क आहे, तो आज खूप मोठा झाला. एवढूशं पिल्लू होतं ते आज खूप मोठं झालेलं आहे. आणि त्यावर तो इतका लक्की आम्हाला, म्हणजे आम्हाला त्याच्यापासून इतकं म्हणजे तो जेव्हापासून आमच्या घरात आला तेव्हापासून खूप साऱ्या गोष्टी झाल्या. आणि ह्या सर्व फिश टँकची निगा म्हणजे स्वच्छता, त्याला त्यातनं पाणी काढणं, त्याला स्वच्छ करणं, व्यवस्थित करणं, हा माझा भाऊ बघतो माझा. तर आज या ब्लॉगमध्ये मी ते सर्व दाखवलेलं आहे आणि तो मासा पण देखील आम्ही दाखवलेला आहे. आता हे सगळं पाणी काढलं बाहेर, पाणी सगळं काढलं बाहेर. आता त्यातलं ते सगळं ते दगड पण काढावं लागतील है ना,
खडे हे करायचे, काढायचे फिशचे.
खडे ना. पण किती दिवसांनी दादा चेंज करतो असं?
15 दिवसांनी करायचे.
15 दिवसांनी. हा, नाहीतर काय मग माशांचं ऑक्सिजन लेवल कमी होऊन जाते.
मासे मरून जातात.
खूप सारे असतंय. तू का नाही करत शाळेला? फक्त विराट कोहली आणि खेळणं, बरोबर हेच ना?
नाही, अभ्यास पण करायचा. सगळं लोड पडत असतं, टाइमच नाही भेटत करायला.
अरे बापरे. आमची लिटल प्रिन्सेस आलेली आहे. कसे बघ, हे ब्लॅक फिश आहे, पुन्हा हे ब्लॅक कसं बसलंय ते.
सर पाणी काढतो चड्डी.
हे आमची लिटल प्रिन्सेस आलेली आहे. आद्विका हाय कर, मस्तपैकी आलेली आहे. आता पिल्लू तुला काय आवडतं सांग ना.
प्रिन्सेस, चिप्स आवडतात का?
चॉकलेट आवडतात?
चॉकलेट? मग कोणते चॉकलेट आवडतात तुला सर्वात जास्त? ए, तू शंभूला कशी मारतीस ग? मग नाही मारायचो, तो दादा आहे ना तुझा.
का तू काकूंना कसं त्रास देते?
तुझा दादा कुठे आहे? तुझा दादा, दादा कुठे आहे तुझा?
ठेव ठेव ठेव.
आमची एकदम क्यूट अशी लिटल प्रिन्सेस
नाही येणार.
काकी. आता हा फिश टँक टोटली क्लीन केलाय. त्यातले सगळे जे काय स्टोन वगैरे होते ते सगळे काढलेले आहेत बाहेर, क्लीन केला. आता हा परत घासायला लागतो ना दादा? हा परत घासावा लागतो. ओके,
मोठं मीठ टाकून
काय करायचं?
पहिल्यांदा पाणी टाकायचं, स्वच्छ पाणी टाकायचं, खडे टाकायचे, नंतर साफ करून नंतर क्लोरीन टाकायचं, त्या 10 मिनिटं ठेवायचं, नंतर मोठं मीठ टाकायचं, नंतर मग आपण हे लावायचं, मग ऑक्सिजन करायचं चालू.
हा, ओके, ओके. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजनवर सगळं चालू आहे ते.
ऑक्सिजन चालू करायचं नंतर.
वा, मस्त, खूप छान. छान. संग्राम पण आहे आमच्या बरोबर आज. विराटचा फॅन, आम्ही त्याला विराट बोलतो आणि त्याची बॅटिंग पण खूप चांगली आहे. संग्राम, सांग ना मला, तुला काय विराट का आवडतो एवढा? सांग.
मला लहानपणीपासून त्याचा इंटरेस्ट आहे म्हणून, आणि तो सेंचुरी किती मारतो आणि हाफ सेंचुरी किती मारतो.
बर, आणि आणखी काय? दादा पण ह्याच्यामध्ये खूप मदत करतो. संग्राम, तुझा आवडता मासा कोणता आहे यातला?
शार्क.
कोणता?
शार्क.
शार्क. संग्राम पण ह्या कामामध्ये दादाची खूप हेल्प करतो. बघा संग्राम, हे बाजूला घे, हे बाजूला घे, दादाला हे कर, इथं ठेव बाजूला.
अरे आताच नाही हे बंद कर.
हा, ओके. हा, आता तुला ते स्वच्छ करायचं ना आतमध्ये धुवून.
हो.
ओके, हळू जा. संग्राम, बघते दार उघडं आहे का बाथरूमचं.
उघड उघड.
अरे
सगळा असा धुवून असा दादानी एकदम स्वच्छ करून फिश टँक आणलेला आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आता आपलं हे पाणी घातलं ना साधं, है ना?
टँक म्हणजे हे काय म्हणतात त्याला, लेवलच्या का खाली भरायचा, जास्त नाही भरायचा.
म्हणजे हे कॉर्पोरेशनचंच पाणी यूज केलं ना आपण?
हो, कॉर्पोरेशनच पाणी.
ओके. साधारण किती बादल्या लागतात तरी दादा त्याच्यामध्ये?
तरी
3 बकेट लागतात ना साधारण?
तीन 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 ते 3.5 बकेट.
3 3.5 लागतात. हां, 3 3.5 लागतात साधारण. ओके, आता एकदम क्लीन. आता ह्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं नाही आपल्याला,
हा.
लिक्विड नाहीच.
हे कोणतं लिक्विड आहे?
क्लोरीन आहे.
Chlorine, okay.
Fish.
फिशचं chlorine, okay.
15 थेंब हे करायला टाकायचे याच्यामध्ये.
कशामध्ये?
पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये, ओके. 15 थेंब टाकावे लागतात.
15. 10 मिनिटं मिक्स व्हायला टाकायचं.
मोठं मीठ का?
हा, एक मूठ टाकायचं.
एक मूठ, ओके.
हां.
जर मीठ वगैरे नाही टाकलं तर मग थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं.
पाणी मिक्सअप व्हायला.
मिक्सअप व्हायला का? ओके. साधारण किती, 10 मिनटं ठेवायचं ना?
10 मिनिटं.
ओके. आता ह्याच्यात काय हे टाकतोय ना, स्टोन टाकतोय ना एकदम?
दगडी टाकायची.
सरक नको.
ओके. असे काय आदू, काय झालं, काय झालं आदू? दादानी खाल्लं. ठीक आहे, ठीक आहे, आपण दादाला बोलू. ए दादा, का खाल्लं रे? का खाल्लं दादा? हा, अशा तऱ्हेने एक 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 अशा. आदू, तुझा आवडता फिश कोणता यातला? आदू, आदूला पण खूप फिश आवडतात. आदूचा पण एक फेवरेट फिश आहे ना तो शार्कवाला ना का? अशा तऱ्हेने स्टोन सगळे घातलेले आहेत त्याच्यामध्ये. आता लास्ट काम राहिले मासे याच्यामध्ये सोडण्याचे सगळे मस्तपैकी. <clears throat> हा पण टाक. शार्क थोडासा त्रास देतो का रे दादा?
बारकं नाही.
बघ काका कसे कसे हे टाकतात बघ. शार्क, ओ ओ.
इथं नको बाळा. अगं मग पाणी.
हा टाक. हा सगळ्यात मोठा शार्क आहे. हा टाकायचं म्हणजे एक प्रकारची जोखमीचं काम आहे.
नाही, पण हे मोठं झालंय ना बारकं.
मोठा झालाय, त्याला टाकणं म्हणजे काय छोटी जाळी नाही, त्याला मोठी जाळी लागणार दादा.
नाही, हाताने धरून टाकतो, काय करायचं.
नको, हात नाही. हा बघा आमचा शार्क, खूप छान असा.
आता.
हा बघ आता. नको नको दादा, नको नको, टाक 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 टाक, त्यांना जास्त वेळ नाही ठेवायचं. अरे वा, मस्तपैकी आमचे सर्व मासे आता मस्त एकदम पाणी एकदम छान झालंय, खूप छान वाटतंय त्यांना. झालं, संपली. मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि ह्या ब्लॉगला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.